रामकृष्ण हरे.
रामकृष्ण.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलानाय तनोहरे. भगवान श्री पांडुरंगाच्या कृपेने श्री संत विसोबा महाराज यांचा 716वा समाधी उत्सव श्री सटवाई मित्रमंडळ व सिद्धिविनायक मित्रमंडळाच्या प्रेरणेने तसेच उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्टच्या सहकार्याने गेले 3 वर्ष झाला हा सोहळा एकदम अत्यंत आनंदात आणि भक्तिमय वातावरणात पार पडतो. असं सांगतात की द्वादशीच्या गावी केलासे उपदेश, म्हणजे नामदेवरायांची ज्या टायमाला परीक्षा घेतली कुणी, संत गोरोबा काकांनी, नामदेवरायांना गर्व झालता की देवाच्या जवळचा मीच आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला असा गर्व होतो ना, समजा मुख्यमंत्र्याच्या जर PA ला आपण जर मुख्यमंत्र्याला जर भेटायचं असेल तर त्या PA ला आपल्याला आधी थोडंसं नाही का त्याच्या पुढं पुढं करावं लागतं.
बरोबर.
तसं नामदेवरायांना गर्व झालता की या 52 संतांपैकी सगळ्यात लाडका आणि लढीवाळ भक्त म्हणलं तर फक्त मीच देवाच्या जवळचा. मग भगवान पांडुरंग परमात्म्याला असं विचार आला, जर हा नामदेवराय असा जर गर्व अहंकारात राहिला तर पुढे जाऊन याचा म्हणजे नाही का संतांवर कोणी विश्वास ठेवणार नाही किंवा नामदेवरायांना आपण जर जवळ केलं तर बाकीचे संत म्हणजे भेद निर्माण होतील. म्हणून नामदेवरायांनी परीक्षा म्हणजे पांडुरंग परमात्म्याने परीक्षा घेण्याचं ठरवलं. मग परीक्षा घेण्यासाठी पर्यवेक्षक म्हणून कुणाला निवडलं? गोरोबा काकाला निवडलं. आता गोरोबा काकांनाच का निवडलं का, तर गोरोबा काकांचा व्यवसाय हा कुंभाराचा होता. आता कुंभार म्हणलं तर काय आलं, थापटणं आलं, मडके घडवण्याचं काम आलं. मडके घडत असताना मग गोरोबा काकांच्या हातात थापटणं म्हणजे थापटणं दिलं आणि त्या टायमाला सगळे संतांची मांदियाळी बसली. मांदियाळी बसल्यावर प्रथमतः निवृत्ती दादाला गोरोबा काकांनी डोक्यात मारलं. त्या टायमाला निवृत्ती दादाने काहीच म्हणजे प्रतिक्रियाच दिली नाही. मग निवृत्ती दादा पास झाले, नामदेव आपला ज्ञानदेव पास झाले, प्रत्येक संत पास झाले. मग शेवटला पाळी आली नामदेवरायांकडे. नामदेवरायांकडे ज्यावेळेस ही वेळ आली, नामदेवरायांच्या डोक्यात गोरोबा काकांनी थापटणं मारलं. थापटणं मारल्याच्या नंतर नामदेवराय म्हणजे मोठ्यानं वरडाले, अरे का कळतंय का नाही तुला म्हणल्यानंतर त्या टायमाला गोरोबा काकांनी सांगितलं पांडुरंग परमात्माला की हा परीक्षामध्ये नापास झालेला आहे आणि ह्याला जर परीक्षेत पास व्हायचा असेल तर त्याला गुरु करावा लागेल. मग नामदेवराय पांडुरंग परमात्म्यापाशी गेले आणि म्हणले, मी तुझ्या एवढ्या जवळचा आहे, एवढा मी तुझ्या म्हणजे रात्रंदिवस तुझी मी सेवा करतोय आणि ही गोरोबा काका म्हणतोय की तू म्हणजे नाही का परीक्षेमध्ये नापास झालेला आहे. मग ह्याच्यामधून काहीतरी मार्ग काढावा म्हणून पांडुरंग परमात्म्यानं सांगितलं, तुला आता गुरु करायचा म्हणजे आता सध्या गुरुची गरज आहे, तुला एक काम करावं लागेल, तुला औंढ्याला जावं लागेल. औंढ्याला गेल्यानंतर तिथं जे संत भेटतील त्या संतांकडनं तुला उपदेश करून घ्यावा लागेल, गुरुपदेश करून घ्यावा लागेल. मग गुरुपदेश करत असताना नामदेवराय निघाले गुरु करण्याकडे. औंढ्याला गेल्यानंतर ना विसोबा महाराज महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून बसले होते. मग नामदेवरायांच्या मनात शंका आली. नामदेवरायांनी विचार केला, अरे म्हणले पांडुरंग परमात्म्याला बहुतेक येड तर लागलेलं नसावं, कारण पांडुरंग परमात्म्यानं आपल्याला सांगितलंय की औंढ्याला जाते ते एक महान संत भेटेल तुला आणि त्याला गुरु करावं लागल, आणि हा संत तर साक्षात देवाच्या पिंडीवर चपल्यासहित पाय ठेवून बसलेला आहे, मग अशाना असा कसा गुरु करावा? म्हणून त्यांनी त्या गुरुला म्हणजे संत विसोबा महाराजांना खवळा लागले नामदेवराय, अरे पंढरपुरापासून तुला गुरु करण्यासाठी पंढरपुरापासून तीर्थयात्रा करत मी तुझ्यापर्यंत आलो, तू देवाच्या डोक्यावर पाय ठेवून बसला आणि तुला कसा गुरु करू म्हणले. मग विसोबा माऊलींचं शरीर हे पूर्ण जीर्ण झालेलं होतं. विसोबा माऊलींनी सांगितलं, माझे पाय, माझं शरीर थकलेलं आहे, आता माझं शरीर थकल्यामुळं माझे पाय मला काय आता बाजूला उचलता येणार नाही, तू एक काम कर, तू माझे पाय उचल, बाजूला ठेव. मग ज्या ज्या वेळेस नामदेवरायांनी विसोबांचे पाय बाजूला घेतले त्या त्या वेळेस त्या ठिकाणी महादेवाची पिंड तयार झाली. मग नामदेवरायांना उपदेश झाला, गुरुपदेश झाला की मग त्या टायमाला नामदेवरायांना कळालं की ह्यांनी देवाच्या डोक्यावर पाय ठेवलेले नाही, देवानं ह्याचे पाय आपल्या डोक्यावर ठेवलेले आहेत. हे करत असताना मग नामदेवरायांनी गुरु केला, गुरुपदेश घेतला. परत येत असताना बार्शीमध्ये आले नामदेवराय. बार्शीमध्ये आल्यानंतर नामदेवरायांचा हा बाबा ह्याला खराच गुरुपदेश झालाय का नाही म्हणून भगवान परमात्म्यानं, पांडुरंग परमात्म्यानं कुत्र्याचं रूप धारण केलं. पांडुरंग परमात्म्यानं कुत्र्याचं रूप धारण केलं. नामदेवराय जेवण करायला बसले असताना असं उल्लेख आलेला आहे की द्वादशीच्या गावी केला असे उपदेश. मग नामदेवराय जेवायला बसल्यानंतर ते पांडुरंग परमात्म्यानं जे श्वानाचं रूप घेतलं होतं, म्हणजेच कुत्र्याचं रूप घेतलं होतं, पांडुरंग परमात्मा त्या ताटातली पुरणपोळी उचलतात आणि घेऊन जातात. मग नामदेवरायांना गुरुपदेश झाला. नामदेवरायांनी विचार केला, अरे नामदेवराय तुपाची वाटी घेऊन त्या कुत्र्याच्या मागं पळाले. ओ देवा पांडुरंगा, नुसतं पोळी काय घेऊन जाताय, ही तुपाची वाटी सोबत घ्या म्हणून नामदेवराय त्या कुत्र्याच्या मागं पळाले. असा उल्लेख आहे या समाधीचा आहे. आणि गेले 3 वर्ष झालं हा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात आणि एकदम आनंदात पार पडतो. पहिली परिस्थिती जर अशी होती की ज्या टायमाला इथं मागचं टॉयलेट बाथरूमचं काम चालू होतं त्या टायमाला शोष खड्ड्यासाठी जे खड्डे घेतले होते, खड्डे घेतल्यानंतर एक साधारणतः 9 ते 8, 8 ते 9 फुटाच्या खाली अर्धा दरवाजा लागला. दरवाजा आहे, दरवाजाच्या पुढे एक मोठा पाषाण आहे असे माझे आजोबा सांगतात. आजोबा अजून आहेत, आजोबा सांगतात गल्लीतील काय प्रौढ वयाचे माणसं जे आहेत त्यांच्याकडनं ही आख्यायिका ऐकलेले. आम्ही लहानपण आमचं या समाधीवर गेले, आम्ही या ठिकाणी खेळत होतो. पूर्वी या समाधीवर लोक पापड्या वाळू घालत होते, सांडगे वाळू घालत होते, अजून म्हणलं तर दसऱ्याचं धुणं वाळू घालत होते. पण देवस्थानच्या वतीने आणि सिद्धिविनायक मित्र मंडळाच्या सहकार्याने आता याला थोडंसं सुशोभीकरण आलेलं आहे, कडनं कंपाऊंड वगैरे मारलेलं आहे आणि आता सध्या रोजच्या रोज नित्यनियम पूजा या ठिकाणी केली जाते. आणि ज्या टायमाला नामदेवरायांचा संजीवन समाधी सोहळा असतो, त्या मुक्ताबाईंचा संजीवन समाधी सोहळा असतो, त्या टायमाला नामदेवरायांची पालखी म्हणजे नामदेव मंदिर देवस्थान ट्रस्ट आहे त्यांची पालखी इथं म्हणजे संत भेट म्हणतात ना, गुरु शिष्याची भेट, ती गुरु शिष्याची भेट सुद्धा या ठिकाणी होते.
हो, गुरु शिष्य.
एवढीच इच्छा आहे की ह्याचा उद्धार लवकरात लवकर व्हावा आणि हे जसा हा सप्ताह चालू झालाय तशी भाविकांची मांदियाळी म्हणजे वैष्णवांची मांदियाळी या ठिकाणी यायला लागलेली आहे. आणि असंच संत विसोबा खेचर महाराजांनी आमच्याकडून ही सेवा करून घ्यावी एवढंच सांगतो, थांबतो.
आम्ही एक 4 वर्षापूर्वी इथं आलो होतो. त्यावेळेला फार दुर्दशा होती, इथं समाधीची दुर्दशा होती. जसं तुम्ही सांगितलात की याच्यावर पापड्या वाळू घालायचे, कपडे वाळू घालायचे, हीच परिस्थिती होती.
घाला.
त्यावेळेस आम्ही एक व्हिडिओ बनवला होता इथे येऊन. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या बार्शी येथील सर्व भाविक भक्तांना, या उत्तरेश्वर संस्थांच्या काही संस्थानिकांना, जसे तिथं महेश पुजारी आहेत, गुरु आहेत, त्यांना आम्ही विनंती केली होती की या समाधीचा जीर्णोद्धार व्हावा, इथं स्वच्छता राहावी, इथं नामस्मरण व्हावं परमेश्वराचं, कारण पांडुरंगाचे हे देखील फार मोठे भक्त म्हणून ओळखले जातात की संत नामदेवांचे गुरु. आणि यानंतर आम्ही पाहिलं की मागील 3 वर्षापासून फार सुंदरपैकी इथं सप्ताहाचं आयोजन केलं जातं आणि आज 3-4 वर्षानंतर आम्ही इथं भेट देण्यासाठी विशेष यासाठी आलो की इथं अवस्था काय आहे. फार सुंदर इथं कंपाऊंड केलेलं आहे, बाजूला झाडं लावलीत, फुलाची, फळाची, बेलाचे झाडं लावलेत. अतिशय चांगलं. आमच्या सर्वांच्या, आपल्या सर्वांना शुभेच्छा. या समाधीचा असा जीर्णोद्धार व्हावा हीच आमच्याकडूनही अपेक्षा. जी काही मदत लागेल त्यासाठी आम्ही तन मन धनानं आपल्यासोबत आहोत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.